आजचं हे चक्काजाम आंदोलन हे कशासाठी आहे जे भाजप सरकारने वेळोवेळी या देशातील नागरिकांना वेठीस धरण्यासाठी काळे कायदे ला, लागू केले जातात मागे आपण बघितलं असेल तर शेतकऱ्यांसाठी काळे कायदे लागू केले होते त्याच्यानंतर त्यांनी कामगार कायदे सगळे बदलून टाकलेले आहेत या देशामध्ये विद्रोह होत आहे याचा यांना अजून लक्ष देत नाही पूर्ण संपूर्ण जनता ही रस्त्यावर उतरत आहे तरीही ही भाजप जी सरकार आहे ही असे काळे कायदे करून समस्त भारतीयांना वेठीस धरण्याचं काम करत आहे तर हा जो आता ड्रायव्हरसाठी जो कायदा यांनी आणलेला आहे या कायद्यामध्ये त्यांनी जर काही झाला तर तिच्यामध्ये दहा वर्षे सजा आणि पाच लाख रुपये किंवा सात लाख रुपये दंड असं प्रावधान केलेला आहे तर अशा या काळ्या कायद्याच्या विरोधात आज संपूर्ण देशभरामध्ये ही चक्काजाम आंदोलन सुरू आहे बहुतांशी ठिकाणी पूर्ण जाम लागलेला आहे आपण बघू शकतात की पूर्ण इथून पूर्ण ट्रॅफिक जाम आहे आणि जर हे कायदे कार्य वापस नाही घेतले तर हा चक्काजाम असाच चालू राहील हे शासनाला आम्ही प्रशासनाला आणि शासनाला सांगू शकतो सांगू इच्छितो की हे असे काळे कायदे यांनी त्वरित मागे घ्यावे आणि आता याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन केले जातील आणि याच्यात जर काही नुकसान झालं तरी सर्व जबाबदारी शासन प्रशासनाची असेल चक्काजाम चक्काजाम किती वाजेपर्यंत सुरू जवळपास बे आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेलाच होता बघूया आता आमचे बाकीचे लोक यायचे बाकी, लो या बाकी आहेत तोपर्यंत आता बघू चक्काजाम आंदोलन सुरू आहे कशाबद्दल माननीय अमित शहाजी यांनी जे ड्रायव्हर बांधवांसाठी नियम लागू केलेला आहे किंवा ॲक्सिडंट झाल्यानंतर ड्रायव्हरला सात वर्षाची सजा आणि दहा लाख रुपये दंड असा त्यांनी जो काही नियम पुकारलेला आहे निशे, त्या निषे त्याच्या निषेधार्थ हा जो संप चक आंदोलन करण्यात आलेला आहे तरी हे सरकारने मागे घ्यावं अशी सर्व ड्रायव्हर बंधूंची त्यांना कडकडीची विनंती आहे याच्या निषेधार्थ हा सर, चक्का जाम करण्यात आलेला आहे यांना ड्रायव्हर बंधू मोटर मालक बंधू मोटर जे काही सरकारनी याच्यासाठी सहकार्य केलेला आहे आणि हा सरकारनी जो नियम घेतलेला आहे हा अतिशय खराब नियम घेतलेला जर तुमच्यावरती ड्रायव्हर यांचा जर घडून काही अपघात झाला त्याला जर आतमन ठेवलं दहा वर्ष त्यांचा मागचा जो परिवार आहे तो त्याला जबाबदार कोण राहणार आहे सरकार राहणार आहे का त्यांना तुमची मागणी काय राहील परेड मध्ये मागणी ड्रायव्हर भाऊ हा नियम रद्द करावा याच्यापेक्षा जास्त दुसरी काही मागणी नाही आहे सरकारनी हा नियम दुधाच्या गाडी वाचवून सर्वांपासून लोकांना सहकार्य करले एवढा लॉकडाऊन म्हणून विचारांना परिवार वाढताना लोकांना सहकार्य करले आता जे आमचे ड्रायव्हर भाऊ आहे तुमचं सिलेंडर म्हणा जेवढं बी खाद्य आहे सर्व आमचे ड्रायव्हर भाऊ राहता ड्रायव्हर भाऊला तपलीक आहे मग त्यांना हे काय कळवलं नाही की ड्रायव्हर जर मारला पब्लिक न मारला मग त्याच्या घरचे काय करणार या नियमामध्ये जबाबदार राहणार का कोणत्याही ठिकाण नाही आमचे ड्रायव्हर भाऊ सर्वे आता सर्व सर्व गुजरातचे राजस्थानचे बंगालचे सर्व ड्रायव्हर भाऊ उभे आहे एकंदरीत हा कायदा मागे घेतला पाहिजे अमित शहा साहेबांना आमची सरकारची विनंती आहे अमित शहा या कायदा केंद्र सरकारला आम्ही आव्हान करता की हे माघार घ्या नाही इथे पुढे तीव्रत आम्ही गोट आंदोलन करू आंदोलन बेमजत आंदोलन करू या वर्षींना सरकारच जबाबदार सरकार जबाबदार राहणार आहे आणि होईल की मान्य मोदी मोदी सरकार यांना जोडून विनंती करते की हा कायदा त्यांनी मागे घेतला पाहिजे दुसरी पवित्र प्रकारचं काय

હા હા હા